नमस्कार. आज आपण एका अ, खूप महत्वाच्या संकल्पनेबद्दल बोलणार आहोत, कर्मयोग.
हो, आणि यासाठी आपण ज्ञानेश्वरीच्या तिसऱ्या अध्यायातील काही निवडक श्लोकांचा आधार घेणार आहोत.
बरोबर. त्यातून कर्माचं नेमकं स्वरूप काय, त्याचं महत्त्व काय, हे जरा उलगडून बघूया. सुरुवात तर कर्माच्या अनिवार्यतेनेच होते, नाही का?
अगदी. पहिल्याच श्लोकात म्हटलंय, ज्ञानेंची सांगावे कायकर्म, ते न करिता मोक्ष नाही नाम.
म्हणजे ज्ञानाच्या गोष्टी कितीही केल्या तरी कर्माला पर्याय नाही.
हो, कर्माशिवाय मोक्ष नाही हे अगदी स्पष्टपणे सांगितलंय. इतकंच नाही तर जगात जे काही घडतंय त्याचं मूळ कारण कर्मच आहे असं मानलं आहे.
हम्म, म्हणजे कर्म अटळ आहे, त्याला टाळता येत नाही.
बरोबर. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की जगाचा सगळा व्यवहार, सगळं कार्य हे कर्मावरच चालतं. त्यामुळे ते टाळून मुक्तीचा विचार करणं अं, ते शक्य नाही.
हा, अगदी पायाभूत विचार आहे.
हे खरंच महत्वाचं आहे, कारण अनेकदा वाटतं की ज्ञान मिळालं की झालं, कर्माची काय गरज. हो, पण इथे तर कर्मालाच केंद्रस्थानी ठेवलंय.
मग प्रश्न येतो की हे कर्म म्हणजे नेमकं काय, जो दुसऱ्या श्लोकात विचारला आहे.
हां.
म्हणजे फक्त यज्ञयाग वगैरे?
हां.
कर्म म्हणजे नुसते यज्ञादी?
की रोजची कामं?
की ते आचरिजे लौकिक विधी?
की मग ज्ञानाने सांगितलेलं काहीतरी वेगळंच?
की ते ज्ञानेनी केले निर्णयी?
हां.
हा प्रश्न पडणं साहजिक आहे.
अगदी. आणि याच प्रश्नाचं उत्तर किंवा त्याची दिशा पुढच्या श्लोकांमध्ये मिळते.
अच्छा.
तिसऱ्या श्लोकात थेट कर्मयोगाचं महत्त्व सांगितलंय.
कर्मयोगाचे महात्म्य मोठे.
हला.
कर्मयोगाचं महत्त्व.
आणि हे इतकं मोठं आहे की हा मार्ग अगदी सहजपणे, काय म्हणतात त्याला, सुखाने मोक्षाचे दरवाजे उघडतो.
मोक्षाचे दरवाजे उघडते.
अरे वा, म्हणजे कर्माचा मार्ग म्हणजे काहीतरी अवघड, कष्टदायक असं नाहीये तर?
तसं नाहीये, उलट हा सहज मार्ग आहे असं म्हटलंय. आणि याचा परिणाम काय होतो, तर याच श्लोकात म्हटलंय, कर्ममार्गे ते चित्तवृत्ती.
हां, चित्तवृत्ती म्हणजे मनावर परिणाम होतो. बरोबर. चित्तवृत्ती म्हणजे मनाची अवस्था, मनाचा कल. कर्मयोगाने मन स्थिर होतं, शुद्ध होतं असं म्हणता येईल.
अच्छा.
आणि हेच चौथ्या श्लोकात अजून स्पष्ट होतं. तिथे सांगितलंय की कोणतं कर्म करायला हवं.
कोणतं?
जे मन, वचन आणि शरीर म्हणजे काया ह्या तिन्ही स्तरांवर केलं जातं. म्हणून अर्जुना कर्म करावे, मने वचने काये आचरावे.
म्हणजे केवळ शारीरिक क्रिया नाही, त्यात मन आणि वाणीचा पण सहभाग हवा.
नाही, अगदी. आणि मग ह्या कर्माचं उद्दिष्ट काय, फळ काय?
हां, काय?
तर ते आहे चित्तशुद्धी.
ते कर्म कर्तव्य जाणावे, जेणे चित्त शुद्ध होईल.
हे खूपच वेगळा दृष्टिकोन आहे. म्हणजे कर्माचा उद्देश बाह्यफळ मिळवणं नाही, तर आंतरिक शुद्धी आहे.
बरोबर, हेच ज्ञानेश्वरीचं वैशिष्ट्य आहे. आपलं जे कर्तव्य आहे, जी जबाबदारी आहे, ती पूर्ण निष्ठेने प्रामाणिकपणे करणं हीच एक प्रकारची साधना.
आणि त्यातून चित्त शुद्ध होतं.
हो, तीच त्या साधनेची फलश्रुती.
म्हणजे आपलं रोजचं काम, मग ते ऑफिसमधलं असो, घरातलं असो किंवा समाजातलं, ते जर आपण कर्तव्य म्हणून योग्य भावनेने केलं, तर तेच आपल्याला आध्यात्मिक मार्गावर पुढे नेऊ शकतं.
कोणतंही, अगदी तसंच. कर्माकडे केवळ एक जबाबदारी किंवा ओझं म्हणून न बघता ती एक संधी आहे आंतरिक विकासाची.
हां.
ज्ञानेश्वरीतील हा भाग आपल्याला कर्माकडे एका वेगळ्या उंचीवरून बघायला शिकवतो. कर्म हे बंधन नाही, तर योग्य प्रकारे केल्यास ते मुक्तीचं साधन बनू शकतं.
कसं?
जेव्हा ते कर्तव्य म्हणून फळाची अपेक्षा न ठेवता आणि मन, वचन, कायेने समर्पित होऊन केलं जातं.
तेव्हा ते चित्त शुद्ध करतं आणि मोक्षाकडे नेतं.
अगदी बरोबर. थोडक्यात सांगायचं तर कोणतं कर्म करतो यापेक्षा ते कसं करतो, कोणत्या वृत्तीने करतो हे जास्त महत्वाचं आहे.
हां, म्हणजे कर्माची निवड आणि पद्धत यावर सगळं अवलंबून आहे.
नक्कीच.
तर ज्ञानेश्वरी आपल्याला कर्माचं एक सखोल आणि व्यावहारिक मार्गदर्शन करते असं दिसतंय.
हो, आणि जाता जाता एक विचार येतो मनात की आजच्या आपल्या धावपळीच्या जीवनात, इतक्या जबाबदाऱ्यांमध्ये आपल्या प्रत्येकासाठी आपापलं कर्तव्य कर्म कोणतं असू शकेल आणि ते आपण कसं आचरणात आणू शकतो, जेणेकरून ज्ञानेश्वरीत सांगितल्याप्रमाणे चित्तशुद्धी साधता येईल, यावर प्रत्येकाने विचार करायला हवा, नाही का?
काय? हम्म, बरोबर.